हॅलो नमस्ते, Saniya.lifestyle आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा दिवस जे आहे तो खूप आनंदी आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि इकडं माझं जे आहे ना तर स्वयंपाक चालू आहे, म्हणजे सकाळचं जे आपलं डब्बा असतो की नाही तर ते चालू आहे. तर तुम्हाला मी टायमिंग दाखवते की आज किती लवकर जे आहे तर माझा स्वयंपाक झालेला, म्हणजे काय आवरलेलाच आहे. आज काय झालं माहिती आहे का, तुमच्या दाजीला जे आहे ना तर अचानक लवकर जायचं होतं, तर रात्री समजलं ते आणि मग त्यामुळे जे आहे ते मी लवकर उठले आणि डब्बा झालेला आहे माझा. बघा दिसतं का तुम्हाला टाईम, साडेसात वाजलेले आहेत, डब्बा झालेला आहे, दाजी गेलेले आहेत आणि आता मुलगा पण जाणार आहे. मुलगा जातो नऊ वाजता, मुलाचं काही नाही. बस आहे बरे सकाळी जे आहे ना ते लवकर उठलं ना तर होऊन जाते. इकडं भाजी वगैरे पूर्ण आवरलेलं आहे माझं, दोन चपात्या आहेत त्या लाटून घ्यायच्या आहेत. बरं झालं, असं पण गुरुवार आहे तर मग गुरुवारची पूजापाठ असतो, तर लवकर उठलं ना की होऊन जातं. तसे तुमचे दाजी जे आहेत आता गेलेले आहेत, रोज नऊला जातात, साडेनऊला जातात, पण आज खूप लवकर गेले आहेत ना, तर त्यामुळं चाललं आहे माझं काम. आता नुसतं स्वयंपाक झालेला आहे, पण बाकीचे जे काम आहेत ते राहिलेले आहेत. म्हणजे आता इथून पुढं जे आहे तर कपडे, भांडे, धुणं, फरशी, काय कपडे आणि हे एकच झालं मी असं म्हणत आहे. इकडं बाळ झोपलेलं आहे आणि उठलेलं नाही, कारण की आता ती उठेल दहा वाजता, ती लवकर उठत नाही. तिचं कसं असतं ना, छोटी आहे आणि रात्रीचं लवकर झोपत नाही आणि सकाळी लवकर उठत नाही. आणि मी पण तिला असं जे आहे ना त्याला उठवीत नाही की उठ म्हणून, का तर ते दिवस असतात मुलांचे झोपण्याचे त्यामुळे. आणि ती काय करते माहिती का, उठली ना की बसत नाही, लगेच जाते शेजाऱ्याकडं, चेरी आहे लगेच ते चेरीकडे जाते. मग मला असं वाटतं की तिने फिरू नये. बघा चिमण्याचा, कावळ्याचा कसा बाहेरचा आवाज येतो, खूप छान वाटतंय. लास्टची पोळी जी आहे किंवा चपाती जी आहे ते माझी लाटून घ्यायची राहिलेली आहे. स्वयंपाक आवरला आहे आज जे आहे ना, आज सगळ्यांच्या सोबतच करून टाकला. काय होतं माहिती का, मी यांना करून दिले आणि मग माझ्यासाठी मी काय म्हणते की राहू द्या आता, आत्ताच करत नाही, नंतर करेल. आणि मग कधी कधी काय होते कटाळा येऊन जाते, तर त्यामध्ये मग मी मला स्वतःला करतही नाही, दुसरं चटपटं काहीतरी खाईल किंवा मग चहा करायचा त्यामध्ये काहीतरी खायचं. चहा तर समजा मी घेत नाही पित्ताचा त्रास असल्यामुळं, पण झालं मग डाळ भात करायचा नाही तर मग राहिले उपाशी ती उपाशी असं आहे. तर चला मी राहिलेल्या माझ्या चपात्या किंवा पोळ्या लाटून घेते, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. आवडला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि डाळ बनवली होती बघा मी इकडे भाजी. आता मुलाला जे आहे तर मुलगा डाळ खात नाही, तर त्यामुळे जे आहे तर त्याला वेगळी भाजी बनवायची आहे. म्हणजे कंटिन्यू सकाळच्या ज्या आहेत दोन भाज्या ठरलेल्याच असतात, का तर एकाला एक आवडतं एकाला एक आवडतं असं आहे.
मुलगा जे आहे ना तर अजिबात डाळ खात नाही, ही डाळ तर ते अजिबात खातच नाही कसलं. आणि त्यांना काय होतं माहिती का, लव गडबडीने जायचं होतं आणि मग त्यानंतर काय करू सकाळचं पण दुसरी भाजी होती पण त्याला वेळ लागतो. आणि मुलाला जे आहे ते आता मस्त शेपाची भाजी करून देणार आहे. झाला टाईम तर मी तुम्हाला नक्की दाखवेन, पण आता सध्या जे आहे तर चला मी चपात्या करून घेते, नंतर तुमच्याशी जाय मग बाळा पिल्लू जाता म्हणता ये तू वापस. तर आमचं चाललेलं आहे, माझं आता इकडे आंघोळ वगैरे झालेले आहे. बाळ स्कूलमध्ये जाण्यासाठी जे आवरत आहे, बाळ जातो म्हणते सायकलवर जातो. त्यांना जे आहे ना आता चहामध्ये खायला आणायचं नाही, राहू दे जातो म्हणताय ना ते, मग जाऊ दे ना त्याला.
हे पैसे
तू घेणार आहे का ग लगेच? ते आता झोपेतून उठली. मी म्हणलं तर दहा वाजेपर्यंत उठायची नाही, पण आज लवकरच उठली. काय झालं तिला काय माहिती, का उठली रे बाळा? काहीच नाही, ये लवकर जाऊन. डब्बा वगैरे भरायचा राहिलेला आहे मुलाचा.
नाही पिशवी दे ना.
पिशवी
ते हे कुठे आहे रे?
ए तुझी स्कूलचीच बॅग कुठे आहे छोटीवाली? तिथं बघ. एक वस्तू काही टायमावर सापडत नाही, मुलं काही व्यवस्थित ठेवत नाहीत. थांब मी देते शोध. तर चला आता जे आहे तर फायनली मुलगा पण गेलेला आहे आणि आता माझं चाललेलं आहे देवपूजा हे ते करून घ्यायचं आहे. दिवे वगैरे मी आज घासून घेतलेले आहेत. तर चला अगोदर देवपूजा करून घेते, नंतर तुमच्याशी जे आहे ते गप्पा मारते. कारण की आज जे आहे ना तर गुरुवार आहे, त्यामुळे जे आहे तर सगळं देव देवापासलं स्वच्छ करून आवरून घ्यायला लागतं. कारण की काय होतं माहिती का, रोज आपण साधी सिंपल फक्त देवपूजा करत असतात. आठवड्यातून एक वेळ जे आहे तर मस्त दिवे वगैरे घासून मस्त पूजा करून घेणार आहे. तर चला अगोदर मी पूजा करून घेते, नंतर तुमच्याशी गप्पा मारते. <laughs> तर बघा देवपूजा हे जे आहे ना तर माझी आवरलेली आहे. देवपूजा आवरून कपडे वगैरे धुवून घेतले. पण काय झालं माहिती काय हो, ह्या पावसानं जे आहे तर खूप वैताग दिला. आता मला माहीत नाही तुम्हाला दिसतंय का नाही दिसतंय, तर पण पाऊस चालू झालेला आहे. तर गोट्टा तर वरला दिसत असेल ना तुम्हाला. चला कपड्याचं काय होतं माहिती का, मी काय करत असते कपडे इथं टाकत असते ह्या पॅचेसला, तर हवा येते. आता काय करणार आहे तर तिथून ती अशी एक हे रस्सी बांधून घेणार आहे. तर आता सध्या जे आहे ना आता कपड्याचा खूप गोंधळ व्हायला आहे. आता तुम्हाला बोलत बोलत जे आहे तर कपडे सुकवत आहे, कपड्याचं चाललेलं आहे. काय करणार, रोज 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 तेच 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 कामं. आणि त्यामध्ये जे आहे ना ते हे देवाचे कपडे आहेत. मी काय केलं माहिती का, थोडंसंच बसले बसले म्हणजे काम चालूच होतं, असं नाही की मी थोडंसं आरामशीर बसले असं काही नाही. कपडे करून घेत आहे, सुकवून घेतले नंतर बरं होतं. चला अर्धे टाकले, अर्धे राहिले, असं आहे. एक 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 कंटिन्यू कामं चालूच राहतात. सगळ्यात जास्त जे आहे ना तर टी शर्ट वाळत नाहीत आत्ता सध्याचे ह्याला. बनेली वाळतात, बाकीचे कपडे पूर्ण वाळतात, पण टी शर्टाला खूप प्रॉब्लेम येत आहे. टी शर्ट तेवढे सुकत नाहीत, जास्त वल्ले वल्ले होतात. चला आता घरात जाते. आणि ह्या पावसाने खूप ताण दिला आहे. रोज चालूच राहतो कंटिन्यू. याचे दिवस आहेत असं काही नाही की त्याने येऊ नाही म्हणून नाही येवा, पण काय माहिती का, थोडासा आराम बी तर द्यावा ना. आता काम झालं आहे तर थोडंसं बसलं तर त्याला काय होते, जेवण करायचं म्हणलं तरी बी अगोदर वाटतं की नको आता पाऊस येईन तर कपडे भिजून जाते. तसंच झालं, थोडेसे कामामध्ये राहिले तर पाऊस आला ना अर्ध्याने मी कपडे सुकलेले पूर्ण थोडेसे जे आहेत ते भिजले. असं चला, हे रोजचंच आहे <laughs> चाललेलं. तर नक्कीच व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. आणि परत एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ. भेटूया आणखीन उद्याच्या असंच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. बाय.